श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री गणेश कवच स्तोत्र पठण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. परात्पर परमात्मा पूर्ण विनायक करो शिखा रक्षण, मस्तकासी करो रक्षण अति सुंदर रूपतो. कश्यप रक्षक ललाटा, महोदर रक्षो भ्रूतटा, लोचना आणि ओष्टा भालचंद्र गजाशतो. जिव्हेसी रक्षो गणक्रीड, हनुवटीसी गिरिजासुत, सांभाळा तो वाचा दंत विनायक विघ्नहा. माझी आकर्ण दयाते, पाशपाणी करो रक्षणाते, चिंतितार्थ नासिकीते रक्षण करो सर्वदा. गणेश रक्षो मुखासी, धनंजय तो कंठासी, गजस्कंद तो स्कंधासी उरविघ्न विनाशक. गणनाथ रक्षो हृदयाते, हेरंब रक्षो जठराते, पार्श्वभाग रक्षावयाते सज्ज राहो धराधर. शुभ विघ्नहर पृष्ठासी, वक्रतुंड लिंगासी, महाबल तो गुह्यासी, रक्षण करो निजबळे. गणक्रीड मम जंगा जानुते, मंगलमूर्ती अंकाते, गोफे आनिक चरणाते, एकदंत महाबुद्धी. बाहुसी क्षिप्रप्रसादन, आशा पूरक करो रक्षण, पद्महस्त अंगुलीत्राण अरिनाशन नखाते. मयुरेश सर्वांगासी, विश्वव्यापी करो रक्षणासी, धूम्रकेतु अन्यस्थानासी, सर्वही करो सुरक्षित. सन्मुख रक्षो आमोद, पाठी रक्षो प्रमोद, पूर्वरक्षो सदोदित, सिद्धिविनायक बुद्धीश. दक्षिणेकडूनी उमा अपत्य, गणेश्वर रक्षो नैऋत्य, पश्चिम रक्षो सत्य सत्य, विघ्नहर्ता तो मम. वायुवेसी गजकर्णक, आग्नेयेसी विधिपालक, ईशान्येकडूनी रक्षक, ईशनंदन तो हो. दिवसा रक्षो एकदंत, सायरात्रो सुरक्षित, ठेवो विघ्न हतसंतत, विनंती श्री गणेशा. राक्षस असुर वेताळ, ग्रहभूते पिशाचे सबळ, तयापासुनी मम सांभाळ, करो पाशाकुशधर. स्मृतिरूपी तिन्ही गुण, रक्षण करो गजानन, धर्मवैभव कीर्ती ज्ञान, कुलाचरपालन. पुत्र पौत्र स्नेही मित्र, आप्त इष्ट जे सर्वत्र, रक्षण करो पवित्र, गजानन स्मृती मात्रे. मयुरेश सर्वायुधधर, कृपाछत्र धरो सर्वांवर, संबंधी संबंधी जे जन इतर अनुकूल ते होवोत. अजादिका सांभाळो कपिल विकट पाळो अश्वज गजबळ सर्वथा गजवज्रबळ गजानन देवो हा. जो कोणी हे लिहुनी ठेविल कंठी बांधुनी ताम्रपुटी नीट जपुनी पिशाच भय टळेल. सकाळ माध्याहन सायंकाळ पठन करिता त्रिकाळ वज्रापरी देह सकळ होईल तो तयाचा. यात्रेची आकाळी म्हणता निर्विघ्न होईल ती यात्रा युद्धकाळी पठन करिता जयरणी पावेल. मंत्रप्रभावी हो निश्चित अरिंचा करील निपात गणेश तयासी रक्षित पुढती तो येऊनी. 21 दिनपर्यंत आवृत्त्या प्रत्यही सप्त करिता इष्टफल प्राप्त निसंशय ते होतसे. 21 वेळा प्रतिदिन म्हणता हे 21 दिन बंदी तुनी मोक्ष होऊन मरण टळेल तेथील. राजदर्शनाकरिता गमन त्रिवार करावे पठन नृप अनुकूल वर्तोन जनी पडे प्रभाव. ओम ग गणपतेय नमः. मज कृपा दृष्टीने पहा गणेश कवचासी महा पुण्यवंत परंपरा. कश्यप मुद्गुल मांडव्य कवच बोलती पवित्र भव्य मुखोदक्त ते कर्तव्य मुनी म्हणती श्री गौरी ते. जो नसेल श्रद्धावंत नसेल भक्ती हृदयात दुराचारी जो जनांत तेने नच म्हणावे. परी दैत्य राक्षसापासून व्हावया ते निजरक्षण नित्य करावे हे पठन बाधा हरती सर्वही. इते श्री गणेश पुराणी कवच जे गिरवाणवाणी प्रकट केले ऋषींनी सज्जनाची या रक्षणा. गिरवाणवाणी लोपता लोकांतुनी विस्मृत होता उपलब्ध असावे गणेश भक्ता प्रकृती म्हणावया. करोनी श्री गणेश सेवा प्रसाद तयाचा घ्यावा ऐसिया धरोनी भावा ओवियात गुंफिले. दिवाकर अनंत सुत हेरंबचरणी विनीत सर्व लागी विनवीत मान्य होवो ही सेवा. इथे श्री गणेश कवच संपूर्ण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.